तर हॅलो गाईस, तर तुम्ही मला ओळखीत आहो की मी आहे गोविंद पाटोदा लातूर बीके. तर मी जाणार आहे लाकडं आणायला बाहेर. तर बाहेर गेल्यावरती तुम्हाला येऊ दाखवतो मी सगळं. तर माझं हे पाठीमागे जे आहे माझं गाव आहे हे. पुढे जाऊ आपण, सगळं व्ह्यू दाखवतो. लाकडं पण भेटतात की नाही आपण बघूया चला. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या माझ्यावर मित्रांनो. लाकडं भेटलेले इथं, मम्मी गेले तेव्हा तिथं मम्मी मोडाली जाऊन लाकडं. मित्रांनो आपला हे छोटासा ब्लॉग फक्त तालुक्या तालुक्या जळकोटमधून येतोय मित्रांनो. जिल्हा लातूर आहे, तालुका जळकोट आहे आणि मी राहणार पाटोदा. तर मित्रांनो पाटो ब्लॉग येते छोटासा, फक्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्रायबर असलं तर नक्की तुम्ही लाईक करून जावा मित्रांनो. लय मेहनत लागते एडिटिंग करायला, व्हिडिओ बनवायला. प्लीज मित्रांनो. मित्रांनो लाकडं एवढेच भेटलेले आहेत, लाकडं भेटा नाहीत दुसरी अजून, फक्त एवढेच लाकडं होते. आणि लाकडं घ्याय गेले की भांडणं करते तिकडले मित्रांनो. तर एवढेच घेऊन जाऊया घरला. लाकडं आणायला गेलं तर मित्रांनो वरून पाणी बी आले हो का, पाणी पडाले, चांगलंच पाणी आहे हो का, घर बी आले जवळ. तर आपण फट घरामध्ये जाऊया, लाकडे टाकूया. पाणी मित्रांनो मोठं येते, वरचीवर फटफट जावं लागते. तर पाणी तर बघत आहात मित्रांनो तुम्ही. तर चला, मोबाईल बी भिजत आहे, मोबाईल काय वॉटरप्रूफ नाही. फटदिशा जाऊया, लाकडे टाकूया.